शेतकरी बांधवांची नाळ ही पाण्याशी जोडलेली ध्यानात ठेवा आणि पाण्याला कधी आग लागत नाही, सागराला कधी आग लागत नाही. आणि जर पाण्याला कधी आग लागली तर या सागरामध्ये जोडी जहाज आहे तोडी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. माझा शेतकरी बांधव येतं कधी पेटत नाही आणि पेटला तर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचेपर्यंत तो विझणार नाही, हे एक ध्यानात ठेवा. अरे आपण सर्वजण इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी बसलेलो आहे. आपल्यामध्ये प्रत्येक मावळा हा तानाजी असेल, बाजी असेल, यसाजी असेल, कणकोजी असेल, संताजी असेल, धनाजी असेल, अरे आपल्याला काय अवघड आहे. मी ठामपणे सांगू इच्छितो की जोरडा 28 करोड काय, अहो 28 रुपये सुद्धा त्यांना खाऊन देणार नाही. आपण लोकशाही मार्गानं संविधानाचा आदर करून आपल्या सर्वांच्या साथीनं आज वैशिष्ट्य मला सांगायचंय माऊली शेठ, हा जो मेळावा आहे हा 3-4 संचालकांचा राहिलेला नाही. संचालक फक्त नामाला आहे. हा मेळावा ही 28 कोटीचा जो भ्रष्टाचार आहे तो खऱ्या अर्थानं माझ्या शेतकरी बांधवांनी हातात घेतलेला आहे, 4 संचालकांचा विषय नाही. तो मी ठामपणे सांगू इच्छितो, काही झालं तर तुमची फक्त आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारा आणि गेलेला एकूण एक पैसा आम्ही या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, हे आपला ठामपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार, जय शिव, जय सर्व शेतकरी बांधव.